कुर्डूवाडी रेल्वे गेट नंबर अडतीस या ठिकाणी सेतू बंधनमधून उड्डाण पूल उभारणार, माननीय नितीन गडकरी. कुर्डूवाडी रेल्वे गेट नंबर अडतीस उड्डाणपुलाचा प्रश्न अनेक वर्ष रेंगाळत आहे. माननीय नितीन गडकरी साहेब, रस्ते वाहतूक मंत्री यांच्याकडे अध्यक्ष महेंद्र जगताप यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला. त्यावेळी माननीय गडकरी साहेबांनी आदेश दिला की आपण माननीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्याकडून शिवेंद्रराजे भोसले पीडब्ल्यू डी मंत्री यांना एक पत्र लिहून कुर्डूवाडी रेल्वे गेट नंबर अडतीस उड्डाण सेतू बंधन यामधून प्रकल्पाला मंजुरी मिळावी यासाठी निवेदन पाठवा. पीडब्ल्यू डी मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडून यादी आल्यानंतर आपल्या उड्डाण पुलाचं काम सुरू होणार आहे, अशी माहिती गडकरी साहेबांनी अध्यक्ष महेंद्र जगताप यांना दिली. गडकरी साहेब यांची दिल्ली त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन निवेदन देताना अध्यक्ष महेंद्र जगताप.